शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV MAHARASHTRA या चॅनलवर.
सोलापूर जिल्हा वेतन पथकाची जबाबदारी फक्त दोन कर्मचाऱ्यावर. फंडातील शिक्षकांचे हक्काचे रक्कम तात्काळ अदा करा, अन्यथा तीव्र आंदोलन करणार. महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघाचा इशारा. सोलापूर जिल्हा खाजगी प्राथमिक शाळेतील कार्यरत आणि सेवानिवृत्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे हक्काचे फंडातील रक्कम मिळण्यासाठी प्रस्ताव पाठवून 3-3, 4-4 महिने झाले, पाठपुरावा केले तरी अद्याप त्यांना त्यांचे हक्काचे रक्कम मिळत नाही. सदर कर्मचाऱ्यांचे रक्कम तात्काळ मिळावे आणि वेतन पथकातील रिक्त पदावर नवीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती तात्काळ करावी, अन्यथा महाराष्ट्र राज्य खाजगी प्राथमिक शिक्षक शिक्षकेतर महासंघास तीव्र आंदोलन करावा लागेल, असा इशारा जिल्हाध्यक्ष कल्लप्पा फुलारी यांनी दिलेला आहे. सेवानिवृत्त शिक्षकांना सेवानिवृत्त झाल्या झाल्या तात्काळ त्यांचे फंडातील रक्कम मिळणे आवश्यक असताना 3-3, 4-4 महिने झाले तरी सदर रक्कम मिळत नसल्याने असे सर्व सेवानिवृत्त शिक्षक तसेच फंडातील नापरतावा रक्कम न मिळाल्याने कार्यरत शिक्षक वैतागलेले आहेत. वेतन पथकाकडे चौकशी केली असता संबंधित टेबलला कर्मचारी नसल्याचे सांगितले जाते. त्यामुळे सदर टेबल सध्या तरी रामभरोसे असून चौकशीला आलेल्या शिक्षकांना निराश होऊन परत जावे लागत आहे. सध्या जिल्ह्यातील 350 खाजगी प्राथमिक शाळेतील सुमारे 2500 शिक्षकांसाठी फक्त दोन कर्मचारी प्रभारी अधीक्षकासह असून इतर पद रिक्त आहेत. रिक्त पदावर कर्मचारी देण्यास वरिष्ठ कार्यालयाकडून टाळाटाळ होत असून सदर दोन कर्मचाऱ्यावर कामाचा अतिरिक्त ताण पडत असल्याने शिक्षक कोणाकडे दाद मागणार? अण्णासाहेब मेटकरी यांच्याकडे फंडाचे टेबल असून त्यांच्याकडे माध्यमिकचे अतिरिक्त कार्यभार असल्याने त्या कामामुळे प्राथमिकच्या वेतन पथकातील कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता असल्याने मूळ पदाचे कार्यभार सोडणार असल्याचे समजते. त्यामुळे तिथली परिस्थिती आता सध्या असून अडचण नसून खोळंबा अशी वेतन पथकाची झाल्याने जिल्ह्यातील सर्व शिक्षक संतप्त आहेत. यासाठी वेतन पथकाने वरिष्ठ कार्यालयास दिनांक 13 ऑगस्ट 2025 आणि 17 सप्टेंबर 2025 रोजी शिक्षण उपसंचालक, पुणे विभाग, पुणे यांना पत्र पाठवून वेतन पथकातील सध्याची परिस्थिती कळवून दोन रिक्त पदापैकी किमान एक तरी लिपिकाची नियुक्ती करावी, तसेच सध्या अतिरिक्त कार्यभार असलेले सुनील दुधगावकर दिनांक 30 नोव्हेंबर 2025 रोजी सेवानिवृत्त होणार असल्याने अधीक्षकपदी नवीन अधीक्षक यांची नियुक्ती करावी अशी मागणी करूनही अद्याप काहीच हालचाल दिसत नाही. शिक्षक महासंघानेही याबाबत शिक्षक आमदार जयंत आसगावकर, ज्ञानेश्वर म्हात्रे, जमो अभ्यंकर यांच्यामार्फत वरिष्ठ कार्यालयाकडे पाठपुरावा केलेला असून वरिष्ठ कार्यालयाने अद्याप दखल घेतलेली नाही. सदर देयके तात्काळ अदा करून वेतन पथकातील रिक्त पदावर नवीन लिपिकांची व नवीन अधीक्षकांची नियुक्ती करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करावं लागेल, असा इशारा शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष कल्लाप्पा फुलारी यांनी दिलेला आहे. यावेळी शिक्षक महासंघाचे उपाध्यक्ष रमेश बेडगे, महानंदा सोलापुरे, राजश्री तडकासे, संगीता शिवपूजे, वैशाली कोनापुरे, सुरेश पाटील, मल्लिकार्जुन अंबिगार, नलिनी द्यावरकोंडा, सुधाकर कामशेट्टी, फरजाना पगडीवाले, फातिमा शेख आदी पदाधिकारी, शिक्षक उपस्थित होते.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra.